जय श्रीराम. अंगी वैराग्याचे बळ साही खळ जिणावे. अंगी जर वैराग्याचं बळ असेल तर साही खळांना जिंकू शकतो. खळ म्हणजे बदमाश, साही बदमाशांना जिंकू शकतो. ते बदमाश कोण आहेत सहा? तर सांगतो. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि शेवटचा अहंकार. अ मग या साही खळांना जिंकू शकतो. मग साही खळांना जिंकू शकतो. याच्यावर एक छोटीशी कथा आहे, व्यासांचा आणि शुकांचा संवाद. हा, ते ते मी तुम्हाला सांगतो आता. व्यास होते, त्यांना लग्न करायचं मन झालं. मग त्यांनी जाबाली ऋषींना कन्या मागितली. मग जाबाली ऋषींना वाटलं की स्वतः व्यास मागत आहेत का, मग दिली. मग त्या कन्येला दोन नाव होते, एक नाव पिंगला आणि दुसरं नाव चेटिका. मग पिंगला माता काय गर्भवती झाल्या. गर्भवती झाल्या मग नऊ महिने नऊ दिवस झाले, पण पोटातलं बाळ काही बाहेर निघत नव्हतं. पोटात कोण होते? पोटात होते शुकाचार्य. पोटातलं बाळ काही निघे नाही. मग त्या काळात काही आपल्या डॉक्टर आणि दवाखाने काही नव्हते. त्या काळात सांग काय, त्या काळात ते त्या काळात ते श्लोक वेदांत हे म्हणायचे. मग काही श्लोक तेच झाले की डबल आहेत की नाही. मग ते चुकी जरासं पोटातून शुकाचार्य म्हणत की बाबा चुकलं. मग लगेच हे वेदांग श्रेयांग हे सगळंच झालं. मग एका दिवशी व्यासांनी शुकांना म्हटलं की तू कोण आहेस? मग शुकांनी म्हटलं की मी तुम्हाला काय सांगू, मी चौऱ्याऐंशी लक्ष योने फिरलो. याच्यावर एक श्लोक आहे. स्थावरं विंशतेर्लक्षं जलजं नवलक्षकं कृमिश्च नवलक्षं च दशलक्षं च पक्षिणः त्रिंशल्लक्षं पशूनां च षट्लक्षं च वानरः. स्थावर योनीत मी नऊ लक्ष जन्माला आलो. स्थावरं विंशतेर्लक्षं, स्थावरं विंशतेर्लक्षं म्हणजेच स्थावर योनीत मी नऊ लक्ष जन्माला आलो. स्थावरं विंशतेर्लक्षं, स्थावर.
योनीत मी वीस लक्ष जन्माला आलो. स्थावरम विंशतिर लक्षम जलजम नवलक्षकम, जलज योनीत नऊ लक्ष जन्माला आलो, जलजम नवलक्षकम. कृमिश्च नवलक्षम च, कृमी योनीत मी नऊ लक्ष जन्माला आलो, कृमिश्च नवलक्षम च. दशलक्षम च पक्षिण, दहा लक्ष मी पक्षीच्या जन्मात आलो, दशलक्षम च पक्षिण. त्रिंशत लक्षम पशूनाम च, तीस लक्ष वेळा मी पशुच्या जन्मात आलो, त्रिंशत लक्षम पशूनाम च. षट लक्षम च वानरः, सहा लक्ष मी मानवाच्या जन्मात आलो. मानव म्हणजेच आपण. जर व्यासांना वाटलं की व्यासांना वाटलं की हा काय म्हणीन आता, काय मजा घेता आता तुम्हीच पाय माझे बाबा, तुम्ही नुसतं इतकं शिकवलं असं वाटलं तर. आणि मग दुसरा प्रश्न असा होता की तू गर्भाच्या बाहेर का येत नाहीस? मग असं विचारलं की गर्भाच्या बाहेर का येत नाहीस? मग शुकाचार्यांनी म्हटलं की शुकाचार्यांनी म्हटलं की मी चौऱ्याऐंशी लक्ष योन्या फिरलो, याचं मला वैराग्य झालं म्हणून मी येत नाही. जर तुम्हाला असं वाटतच असेल की मी मी पोटातून बाहेर यायचं तर मला आश्वासन द्या की मी बाहेर आलो की हे जगतातली वैष्णवी माया, हे जगतातली वैष्णवी माया नी माझं वैराग्य हिसकावून घेतलं नाही पाहिजे. मग आश्वासन दिलं व्यासांनी की हे जगतातली वैष्णवी माया तुझं वैराग्य हिसकावून घेईल घे, घेणार नाही. आणि मग लगेच शुकाचार्य बाहेर निघले आणि पळायला लागले. व्यास पण त्यांच्या मागे पळायला लागले की अरे थांब थांब, चार चार आश्रमांचं पालन कर, अरे थांब, चार आश्रमांचं पालन कर असे म्हटले. मग त्या चार आश्रम कोण तर सांगतो. पहिलं ब्रह्मचर्य आश्रम, दुसरं गृहस्थ आश्रम, तिसरं वानप्रस्थ आश्रम आणि चौथं संन्यास आश्रम.
अरे या चार आश्रमांचं पालन कर. मग शुकांनी म्हटलं, शुकाचार्यांनी म्हटलं की जर तुम्ही म्हणताच की ब्रह्मच ब्रह्मच ब्रह्मचर्य जर जर पालन केलं तर मुक्त होता, तर मग सगळे नपुंसकच मुक्त व्हायला पाहिजेत. आणि दोन नंबर तुम्ही असं म्हणता की गृहस्थाचं जर विधिपूर्वक पालन केलं तर मुक्त होता, तर गृहस्थ जर म्हणसान तुम्ही की मग तर हे सगळं जगतच मुक्त झालं असतं. आणि तीन नंबरवर तुम्ही असे म्हणता की तीन नंबरवर तुम्ही असे म्हणता की वानप्रस्थाचं जर पालन केलं तर मुक्त होतं, तर जंगली पशुच सगळे मुक्त झाले असते, म्हणजे रानटी पशुच सगळे मुक्त झाले असते. आणि चार नंबरवर तुम्ही असे म्हणता की ब्रह्मचर्य मुक्त हो जर पालन केलं तर मुक्त होतात, तर जर संन्यासाचं विधिपूर्वक पालन केलं तर मुक्त होतं, तर सं सगळे दरिद्र मुक्त व्हायला पाहिजेत. कारण की संन्यासी पण भिक्षा मागून खातात आणि दरिद्र पण भीक मागून खातात. व्यास शुकाचार्यांना म्हणतात की जर गृहस्थांनी धर्माचरण केलं तर त्याला इहलोक आणि परलोक सुखाचा होतो. अग्नीतून थंडी निघेल आणि थंडीतून अग्नी निघेल, पण गृहस्थ मुक्त होऊ शकत नाही, असं शुकाचार्य म्हणतात. अरे मुलगा माणसाचा असो की गाढवाचा असो, जर त्याचा मुलगा चिखलातून आला तोत्रा बोलत की तोत्रा बोलत तर कोणाला आनंद होत नाही? कोणाला आनंद होत नाही? मग शुकाचार्यांनी म्हटलं की फक्त अज्ञानालाच आनंद होते.
अज्ञानी सोडून कोणालाच आनंद होत नाही. मग व्यास शुकाचार्यांना म्हणतात की अरे कुंभ नावाचं एक नरक आहे, त्याच्यामध्ये जर म्हणजे जर मुलबाळ झाले नाही तर त्या नरकामध्ये जावं लागते. तुला जर मुलबाळ झाले नाही तर तुला पण त्या नरकामध्ये जावं लागेल. जर पुत्र प्राप्तीने मोक्ष मिळतो तर सर्वात आधी कोंबड्यांचा नंबर लागला पाहिजे, कारण की तो त्या दररोज एक एक अंड देतात. मुलगा झाला तर पितृऋण फिटते आणि जर नातू झाला तर देवऋण फिटते आणि पंतू झाला तर ऋषी ऋण फिटते. ते तिन्ही ऋण मुक्त झाले की माणूस मुक्त होतो. मग शुकाचार्य म्हणतात की असं जर असेल तर सर्वात आधी गिधाडाला मुक्त मिळायला पाहिजे, कारण की तो लय पीडा पाहतो. मग तिथून शुकाचार्य पळून गेले. याच्यावरून धड धड शुकाचार्यांचं वैराग्य दिसते. जय श्रीराम.